भारतीय लोकशाही न्यूजमध्ये आपले स्वागत. कार्यकारी संपादक आकाश जळके. बाल आनंद मेळावा उत्साहात संपन्न. दिनांक वीस एक दोन हजार सव्वीस रोजी जिल्हा परिषद सेमी इंग्लिश स्कूल येनोरा येथे बाल आनंद मेळावा उत्साहात पार पडला. गावातील ज्येष्ठ नागरिक श्री अशोक भुतेकर यांच्या हस्ते फीत कापून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री भगवान कदम, उपाध्यक्ष श्री गजानन कदम व पत्रकार श्री गणेश शिंदे यांच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. मेळाव्यात विद्यार्थ्यांनी खाद्यपदार्थ, स्टेशनरी व विविध खेळांचे स्टॉल लावले. पालक व विद्यार्थ्यांनी मेळाव्याचा मनमुराद आनंद घेतला. यावेळी ग्रामसेविका श्रीमती आघाव मॅडम, धानोरा जिल्हा परिषद शाळेचे मुख्य अतिथी श्री मुळे सर तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी सुमारे सहा ते सात हजार रुपयांची देवाणघेवाण केली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रभारी मुख्य अतिथी श्रीमती चिखलीकर मॅडम, श्रीमती सुनीता बिडकर, श्रीमती वाघमारे, श्रीमती नीलवंते व श्री देशमुख सर यांनी परिश्रम घेतले.